नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 10, उतारा 46 ते 50, इयत्ता 5वी, Navoday Pravesh Pariksha भाषा. सुरुवात करूया आपण उतारा क्रमांक 46. व्हेनिस हे इटलीच्या उत्तरेकडील एक विलक्षण आणि सुंदर शहर आहे. ते एका बेटाने बनलेले नाही, तर 117 बेटांनी बनलेले आहे. व्हेनिसच्या बेटांना परस्परांशी जोडणारे जवळजवळ 400 जुने दगडी पूल आहेत. परंतु या शहरात मोटार गाड्या नाहीत की बस नाहीत. हे असे आहे कारण व्हेनिसला रस्ते नाहीत. प्रत्येक जण एका ठिकाणाहून दुसरीकडे नावेने जातो. नावा 150 कालव्यांमधून अथवा जलमार्गातून विहार करतात. इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करते. व्हेनिसचे लोक उत्तम नावाडी आहेत. त्यांच्याकडे सपाट तळाच्या लांब नावा असतात. त्यांना गोंडोलो म्हणतात. परंतु आज तुम्हाला व्हेनिसमध्ये कितीतरी मोटार बोटीही पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, हा 46वा उतारा क्रमांक काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्न सोडवा. प्रश्न पहिला, उतार्यात वापरलेल्या कितीतरी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए खूप, बी थोड्या, सी कमी, डी पुरेसा. टाइम सुरू करूया. ए हा पर्याय बरोबर आहे, खूप. दुसरा प्रश्न, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत हे असे आहे कारण ए प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे, बी त्यात एक नव्हे तर 117 बेटे आहेत, सी तेथे 150 कालवे आहेत आणि डी पाणी इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. टाइम सुरू करूया. उतारा काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नाची उत्तरं सोडवा. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, पाणी इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. प्रश्न तिसरा, व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण काय आहे? पर्याय आहे त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. बी त्यात 400 जुने दगडी पूल आहेत, सी त्यात 117 बेटे आहेत, डी आहे त्यात रस्ते नाहीत. टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल? सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्यात 117 बेटे आहेत. चौथा प्रश्न बघूया, व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस का नाहीत? पर्याय हे आहेत बघा, त्यात रस्ते नाहीत, बी प्रत्येक जण मोटार बोटीने जातो, सी तिथे खूप गोंडोला आहे आणि डी आहे लोक उत्तम नावाडी आहेत. टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल?
तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्यात रस्ते नाहीत. पाचवा प्रश्न या उतार्यावरचा, लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? ए मोटार गाड्यातून, बी बसमधून, सी आगगाडीतून आणि डी आहे नावांमधून. टाइम सुरू करूया. व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? पर्याय क्रमांक डी बरोबर आहे, नावामधून. उतारा क्रमांक 47 बघूया. महात्मा गांधीजींचे आयुष्य म्हणजे सत्याची प्रयोगशाळा, तसेच आहाराचीही. पूर्ण सात्विक आहार शोधून काढण्यासाठी त्यांनी नाना प्रयोग केले. मांसाहार तर त्यांनी प्रयत्नपूर्वक अव्हेरला होता. त्यापायी इंग्लंडमध्ये असताना कडकडीत उपवास काढले होते. स्नेहांची कुचेष्टाही सोसली. पुढे त्यांनी मसाल्याचा वापर वर्ज्य केला. स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे, हा त्यांचा आहारविषयक प्रयोगांचा मूळ सिद्धांत होता. ते दिवसातून तीनदा जेवत असत, पण त्यांचे डोके दुखत असे. एकदा त्यांच्या मनाने घेतले की मी जर सकाळचे खाणे सोडून देईन तर डोकेदुखीतून मुक्त होईन. सकाळचे खाणे बंद करणे त्यांना अवघड वाटले, तरी त्यांनी ते अंमलात आणले व त्यांची डोकेदुखी कायमची थांबली. यावरून आपला आहार जरुरीपेक्षा अधिक होता असे त्यांनी अनुमान काढले. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाचे उत्तर सोडवा. तर प्रश्न क्रमांक पहिला, गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? ए व्यायामाचे, बी जलद वाचनाचे, सी सात्विक आहाराचे आणि डी आहे स्पष्ट वक्तेपणाचे. टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं बरोबर आहे? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सात्विक आहाराचे. या उतार्यावरील प्रश्न दुसरा, मित्रांकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? पर्याय हे सकाळचे खाणे सोडले म्हणून, बी मांसाहार वर्ज्य केला म्हणून, सी दिवसातून तीनदा जेवत असत म्हणून आणि डी आहे भरपूर दूध पित असत म्हणून. टाइम सुरू करूया. उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर निश्चितच आपल्याला या प्रश्नाचे उत्तर पटापट सोडवता येतील. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मांसाहार वर्ज्य केला म्हणून. प्रश्न तिसरा या उतार्यावरील, गांधीजींचा आहाराविषयक मूळ सिद्धांत कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए स्वादाचे खरे स्थान जीभ आहे, बी स्वादाचे खरे स्थान जीव आहे, सी स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे तर मन आहे आणि डी आहे स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय आपण नीट काळजीपूर्वक वाचायचे आहेत, नाहीतर गफलत होऊ शकते. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे, स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. चौथा प्रश्न बघूया या उतार्यावरील, गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? पर्याय हे ए सकाळी न खाण्याची, बी दूध न पिण्याची, सी मसालेदार पदार्थ खाण्याची आणि डी आहे मांसाहार न करण्याची. टाइम सुरू करूया.
तर ए हे पर्याय बरोबर आहे, सकाळी न खाण्याची. पाचवा प्रश्न, या उतार्यावरील या प्रयोगावरून गांधीजींनी कोणता निष्कर्ष काढला? पर्याय हे आहेत बघा. ए, त्यांचा सुरुवातीचा आहार अगदी योग्यच होता. बी, सर्वांनी सकाळचे खाणे अजिबात सोडावे. सी, त्यांचा आहार जरुरीपेक्षा जास्त होता. आणि डी आहे फक्त एकाच वेळी जेवण हे योग्य होय. टाइम सुरू करूया. सी हे पर्याय बरोबर आहे, त्यांचा आहार जरुरीपेक्षा जास्त होता. उतारा क्रमांक पुढचा बघूयात, 48वा. अलीकडेच माझ्या आईचे एक काका आम्हाला भेटायला आले. ते एक निवृत्त कर्नल आहेत आणि काहीसे निसर्गवादी आहेत. ते आणि मी पक्ष्यांबद्दल बोलत होतो आणि त्यांनी मला एक विलक्षण गोष्ट सांगितली. कोलकात्यामध्ये त्यांच्या बागेत एक कुरण असून त्यांच्या एका बाजूस उंच झाडे आहेत. या झाडांच्या सावलीमध्ये ना गवत उगवणार ना फुले, म्हणून काकांनी ती तोडून टाकायचे ठरवले. यापैकी एका झाडावर एका कावळ्याच्या जोडीने घरटे बांधले होते. हे कुणालाच माहीत नव्हते. जेव्हा फांद्या जमिनीवर कोसळल्या तेव्हा घरट्याचे आणि अंड्याचे तुकडे तुकडे झाले. आपल्या हानीबद्दल आक्रोश करण्यात समाधान न मानता बाबा आणि आई कावळ्यांनी सूड घोषित केला. त्यानंतर आठवड्याचे आठवडे जेव्हा जेव्हा कोणीही बागेत दिसायचे तेव्हा तेव्हा कावळे चोचीने आणि पंजांनी हल्ला चढवायचे. छोट्या काळ्या लढाऊ विमानाप्रमाणे ते झेप घ्यायचे आणि कधी कधी रक्तही काढायचे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाचे उत्तर सोडवूया. प्रश्न पहिला, निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका रिकामी जागा. पर्याय आहे झाडे तोडून टाकत होते, बी कावळ्यांकडून झडपले गेले, सी बागेत फुले उगवू देत नव्हते आणि डी आहे कावळ्यांविषयी बोलत होते. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे, कावळ्यांविषयी बोलत होते. प्रश्न दुसरा, बनवले याचा समानार्थी शब्द या उतार्यामधून निवडा. पर्याय आहे तोडले, बी कोसळले, सी बांधले आणि डी आहे केले. टाइम सुरू करूया. बनवले या समानार्थी शब्दाचा उतार्यामधून निवडलेला शब्द कोणता? तर पर्याय क्रमांक सी बरोबर आहे, बांधले. पुढचा प्रश्न तिसरा, काकांनी झाडे तोडायचे ठरवले कारण. पर्याय हे आहेत पहा, झुडुपांना वाढवायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, बी कावळे त्रासदायक होते, सी ते निसर्गवादी होते आणि डी आहे ती फारच वाढली होती. टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, झुडुपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता. चौथा प्रश्न बघूया. कावळ्यांची तुलना केली आहे. पर्याय हे आहेत बघा, फुलांशी आणि झाडांशी, बी बाबा आणि आईशी, सी लढाऊ विमानांशी आणि डी आहे चोच आणि पंजांशी. टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय बरोबर आहे, लढाऊ विमानांशी. पाचवा प्रश्न, आक्रमण या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे. पर्याय हे आहेत बघा. ए तोडणे, बी तुकडे तुकडे, सी हल्ला आणि डी आहे आक्रोश. टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, हल्ला. आक्रमण म्हणजे हल्ला. उतारा क्रमांक 49 बघूया. सिमी म्हणजे एक पिल्लू होते. ती फार गोड होती. आशाला ती एका पार्कमध्ये रडत असलेली सापडली होती. जेव्हा तिने उचलून घेतले तेव्हा पिल्लू रडायचे थांबले आणि तिच्याकडे पाहू लागले. आशाला तिचे असे बघणे आवडले आणि तिने तिला घरी घेऊन यायचे ठरवले. जिच्या आईनेही या बेताला संमती दिली. त्या दोघींनी तिचे नाव ठेवले सिमी आणि तिला त्या आनंदाने घरी घेऊन आल्या. अजून त्या पिल्लाला कोणी शिकवलेले नव्हते, म्हणून आशाने विचार केला की त्याला शिकवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती सिमीला बाहेर घेऊन गेली आणि तिला काही गोष्टी शिकवल्या. शिकवणाऱ्याला थोडे कठोर व्हावेच लागते. त्यामुळे जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली आणि जेव्हा तिने मनाप्रमाणे करून दाखवले तेव्हा तिला बक्षीस दिले. एकंदरीत शिकवणे काही अवघड नव्हते. एका आठवड्याच्या आत सिमी म्हणजे एक चांगले सभ्य पिल्लू बनून गेले. तर उतारा नीट वाचायचा आहे आणि पुढील प्रश्नाची उत्तर सोडवायची आहेत. प्रश्न पहिला, आशा सिमीला घरी घेऊन आली कारण तिला पर्याय हे आहेत बघा. तिची दया आली, बी तिचे बघणे आवडले, सी कुत्र्याची आवड होती आणि डी आहे एका पिल्लाची गरज होती. बाय टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, तिचे बघणे आवडले. पुढचा दुसरा प्रश्न बघूया. तिने ऐकले नाही, इथे तिने म्हणजे कोण? पर्याय हे आहेत पहा. ए आशाने, बी आशाच्या आईने, सी पिल्लाने आणि डी आहे गोष्ट सांगणारीने. टाइम सुरू करूया. 1 ते 50 पर्यंतचे उतारे फक्त न्यू एज्युकेशन चॅनलवरती आणि त्यावरील क्विज सुद्धा, व्हिडिओ सुद्धा आवश्यक बघा आणि सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी पिल्लाने. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए प्रोत्साहन, बी शिक्षा, सी भेट आणि डी आहे रागावणे. बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द. तुमचा टाइम सुरू करूया. navoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व प्रकारचे व्हिडिओ क्विजच्या रूपात आपण बघू शकता न्यू एज्युकेशन चॅनलवर. बी पर्याय बरोबर आहे, शिक्षा. पुढचा प्रश्न चौथा, पिल्लाचे नाव सिमी कोणी ठेवले?
ए आशाने, बी तिच्या आईने, सी आशाने आणि तिच्या आईने, डी आहे आशाच्या मैत्रिणीने. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं बरोबर आहे? आपण वारंवार व्हिडिओ बघितल्याने याचा सराव होईल. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे, आशाने आणि तिच्या आईने. पाचवा प्रश्न बघूया. उतार्यावरील मनाप्रमाणे करून दाखवले याकरिता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? पर्याय हे ए आज्ञापालन, बी प्रदर्शन, सी अनुकरण आणि डी आहे उचलणे. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील पाचवा प्रश्न आहे, तर सी हे पर्याय बरोबर आहे, अनुकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा बघूया, 50वा नवोदयाचा 1 ते 50 पर्यंत उतारे आपण हा शेवटचा उतारा बघतो आहे. भारतीय डॉल्फिन हा आता एक नष्टप्राय जीव आहे. एकेकाळी ते गंगा, ब्रह्मपुत्रा आणि महानदी या नद्यांमध्ये विपुलतेने सापडायचे. आता त्याची संख्या खूपच कमी झालेली आहे. आता असे सांगतात की गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांमध्ये ते जवळजवळ 5000च्या संख्येने आढळतात. जगात इतरत्र आढळणाऱ्या समुद्री अथवा नदीतल्या डॉल्फिनपेक्षा हे निराळे आहेत. हे आंधळे असतात, पण निसर्गाने एका उल्लेखनीय रीतीने त्यांच्या ह्या कमतरतेची भरपाई केलेली आहे. त्यांची श्रवणशक्ती अत्यंत विकसित व उच्च दर्जाची असते आणि अशा तऱ्हेने ते ध्वनीच्या साह्याने विचरण करण्यास सक्षम बनतात. त्यांच्या कवटीचा वरचा भाग विलक्षण प्रकारे कपाच्या आकाराचा असतो आणि तो त्यांना प्रतिध्वनीच्या माध्यमातून स्थाननिश्चिती करणारे ध्वनी निर्माण करण्यास मदत करतो. तोच या सस्तन प्राण्याला सूक्ष्म पदार्थ ओळखण्यास आणि त्यांच्यामध्ये फरक करण्यास सक्षम बनवतो. उदाहरणार्थ डॉल्फिन जिवंत मासा व मेलेला मासा आणि अगदी मृत मासा व नकली मासा यांच्यातील फरक सुद्धा सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, हा शेवटचा उतारा आहे नवोदय परीक्षेचा. तर आपण सोडवूया यावरची उत्तरे. प्रश्न पहिला, डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात याचे कारण असे आहे की, पर्याय हे आहेत बघा. ए ते वस्तूंवर ध्यान एकाग्र करतात, बी निसर्ग त्यांना मार्ग शोधण्यास मदत करतो, सी त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते आणि डी आहे त्यांना पदार्थ ओळखण्याचीही क्षमता असते. तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक हा उतारा वाचला असेल तर उत्तरे आपल्याला नक्कीच देता येईल. सी पर्याय बरोबर आहे, त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते. पुढचा प्रश्न बघूया. मृत या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पर्याय हे आहेत पहा. ए नकली, बी विकसित, सी जीवित आणि डी आहे वेगळा. टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय बरोबर आहे, जीवित. पुढचा तिसरा प्रश्न, या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा शोधील अर्थ आहे. कोणता अर्थ असेल बघा. ए समूहाला पुढे घेऊन जाणे, बी पाण्यातून मार्गक्रमण करणे, सी पुढे जाणे वा चालणे आणि डी आहे जहाजातून प्रवास करणे. टाइम सुरू करूया. विचरण या शब्दाचा येथील अर्थ या उतार्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, पाण्यातून मार्गक्रमण करणे. या उतार्यावरचा चौथा प्रश्न, डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवणशक्तीची स्पष्ट कल्पना येते. पर्याय हे तो नदीमध्ये विचरण करतो यावरून, बी तो पोहून पार जातो यावरून, सी तो मालकाला ओळखतो यावरून आणि डी आहे तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगू शकतो यावरून. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय बरोबर असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगू शकतो यावरून. शेवटचा प्रश्न बघूया उतार्यावरील. या उतार्याला शोभेल असे शीर्षक आहे. पर्याय हे आहेत बघा, नदीतले मासे, बी दुर्मिळ डॉल्फिन, सी भारतीय डॉल्फिन आणि डी आहे आंधळे डॉल्फिन. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे navoday आणि शिष्यवृत्तीचे क्विजवरील व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, वारंवार सरावासाठी आपण न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. त्याचप्रमाणे माझ्या helloguruji.com या वेबसाईटला सुद्धा भेट देऊन सर्व प्रकारची क्विज सोडवा. तर तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय बरोबर असेल? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भारतीय डॉल्फिन. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.